नवरा दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंतत आहे अशी शंका माझ्या मनात येते. हातात पुरावा काही नाही. त्याला विचारलं तर तो म्हणतो असं काही नाही. नेमकं काय समजावं? ज्यामुळं माझी मनस्थिती खूप खराब होतीये. मी काय करावं? सिंपल आहे. जवळचा पर्याय आहे की त्यांना सांगा की तुम्ही त्या व्यक्तीचं नाव मला सांगा, मी तुम्हाला काही बोलणार नाही. आणि तसंच करा. आणि ह्याच्याबरोबर त्यांना तुमच्या प्रेमाची जाणीव करून द्या रोज. आता ती कशी हे तुम्हाला चांगलं ठाऊक आहे. बऱ्याच वेळा त्यांची इच्छा असू शकते जी तुम्ही पूर्ण करू शकत नसाल आणि करायला हवीत. ओळखा आणि नुसतं डाऊट घेऊ नका. प्रत्येक वेळा याने उलट परिणाम होतो. मी तर म्हणेल घेऊच नका. त्यांना वेळ नक्की द्या विचार करायला. जबाबदारी समजावा. विश्वासात घेणं महत्त्वाचं. त्यांना स्पष्ट सांगा असं काय आहे जे मी करू शकत नाही तुमच्यासाठी, आणि होत असेल तर ते सांगतील तसं वागा. बाकी कुणाचा सल्ला जास्त घेऊ नये, कारण कोणी काही पण सांगतात. असं पण नेहमी म्हणा त्यांना, नेहमी मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तुम्ही काहीही निर्णय घ्या, मी तुमच्यासोबत आहे. परिणाम नक्कीच चांगला येईल. याचं कारण मोबाईल असू शकतो, फेसबुकवरील व्हिडिओज, इंस्टाग्राम किंवा मग यांचे मित्र. चेक करू नका तुम्ही त्यांचं. गोष्टीला वेळ लागतो असं निरीक्षण सांगतं. घाबरू नका. स्वतःवर आणि नवऱ्यावर विश्वास ठेवा. सगळ्यात पहिल्यांदा त्याला सांगा. आणि तुमच्याकडं जर पुरावा नसेल तर तुम्ही आरोप करणं चुकीचं आहे. तुम्हाला ते क्लिअरली माहिती पाहिजे की खरंच आपला नवरा दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंततोय. त्याचं तुमच्याकडं थोडंसं दुर्लक्ष होतं आहे याचा अर्थ असा होत नाही की तो दुसऱ्या स्त्रीमध्ये गुंततोय. कदाचित असं पण असेल की तो कामामध्ये बिझी असेल आणि तुम्हाला डाऊट असेल. जर तुम्हाला कन्फर्मेशन असेल ना तर त्याचे पुरावे गोळा करा आणि त्याला सांगा हे माझ्यापर्यंत पोहोचले, आता तू सुधर. तो नक्की सुधरेल. आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या घरच्या वडीलधाऱ्या मंडळींची मदत घेऊ शकता आणि यातून मार्ग काढा. 21 दिवस लागोपाठ विसरून पाहिलं तुला, जमलं नाही. तू आवड होतीस माझी, सवय नाही. प्रेमात दोघांनी आपलं मन आणि चारित्र्य एवढं प्रामाणिक ठेवावं की आयुष्यात त्याचं मन दुसरीकडं कधीच वळलं नाही पाहिजे. हक्काचं एक माणूस मनावरच्या 100 दुखण्यांचं औषध असतं. संस्कारच असे आहेत की मनातून उतरलेल्या लोकांसोबतही त्याच आदरानं बोलतो आम्ही. घर सुटलं पण आठवण कधीच सुटत नाही. जीवनात आई नावाचं पान कधीच मिटत नाही. सारा जन्म चालून पाय जेव्हा थकून जातात, शेवटच्या श्वासाबरोबर आई हेच शब्द राहतात. अशा समाजात राहतोय जिथं सुंदरता रंगावरून, हुशारी परीक्षेतील गुणावरून आणि आदर हा माणसाच्या पैशाकडे पाहून दिला जातोय. भांडणापासून सुरू झालेलं प्रेमाचं नातं जरा जास्तच घट्ट असतं.
तू सावरायचीस तेव्हा चुकाही बरोबरच वाटल्या. दुनियेसोबत चांगलं वागूनही दुनिया नाही समजू शकत. आपल्याला लाख त्या व्यक्तीनं निरोप देऊन दुसरी व्यक्ती निवडलेली असते, पण आपलं मन त्याच व्यक्तीजवळ घुटमळलेलं असतं. आणि ती जाणीव तेव्हा होते जेव्हा आपल्या व्यक्तीला कोणी स्पर्श केलेला असतो. सुगंधाचा समुद्रही फिका आहे मोगऱ्याने माळलेल्या तुझ्या केसांसमोर सखे. लाखात एक वाक्य. माणूस स्वतःच्या चुकांसाठी उत्तम वकील असतो, परंतु दुसऱ्यांच्या चुकांसाठी सरळ न्यायाधीशच बनतो. तुटलेलं मिळालं तरी चालेल, पण त्यानंतर ते फक्त आपलं असावं, नंतर त्यावर कुणाचाही अधिकार नसावा.